Ekata-Akshaybhasha kathaspardha 2025 यातील उल्लेखनीय कथा क्रमांक 3. कथेचे शीर्षक अर्धविराम. लेखिका शुभदा गद्रे. हाय नील, बसलास नेहमीप्रमाणे पुस्तकात डोकं खुपसून? अरे यार, खऱ्या अमेरिकेत आलायस, जरा मजा कर. अशी मजा आपल्या त्या वाळवंटात औषधाला तरी मिळते का बोल. दार उघडून सरळ आत येत बादल म्हणाला. पण तिथेही वेगळीच मजा असते ना, नील म्हणाला. डोंबल, काय आपल्या म्हाताऱ्याला सुचलं आणि सगळी अमेरिका सोडून त्यानं तिकडे साऊथ कॅलिफोर्नियाच्या वाळवंटात बस्तान ठोकलं. एवढं वाळवंटाचं प्रेम होतं तर त्या जैसलमीरच्याच वाळवंटात राहायचं होतं ना. Mind your language bro. आजोबा आहेत ते तुझे. ते इथे आलेत म्हणून तर तुला असं अधूनमधून का होईना पण तुझ्या खऱ्या अमेरिकेत मज्जा करायला मिळते. नील चिडून म्हणाला. चिल कर यार, त्रस्त संबंधा शांत हो. फार विचारपूर्वकच त्यांनी हा निर्णय घेतला असणार, बादलकडे दुर्लक्ष करीत नील म्हणाला. 7500 वर्षापूर्वीचा काळ तो. थोडे दिवस इथे निभाव लागण्यापुरतीच पुंजी त्यांच्याजवळ असणार. अनुभव फक्त वाळवंटातल्या जगण्याचा. अत्यल्प दामाची ती कॅलिफोर्नियातली वाळवंटी जमीन हा मग फारच शहाणपणाचा निर्णय होता ना. नीलने बादलला निरुत्तर केले खरे, पण आज बादलला बोलूनच टाकायचे होते. ते खरंय रे, पण त्यांची ती एकाधिकारशाही, सगळं स्वतः ठरवायचं आणि कामं वाटून देऊन सगळ्यांकडून करवून घ्यायची. स्वातंत्र्य असं नाहीच कुणाला, बादल तिरसटून म्हणाला. नील म्हणाला, भल्या माणसा, संगणकशास्त्र म्हणजे कम्प्युटर सायन्स शिकलास ना तू? कसे असते त्याचे आर्किटेक्चर? तिथंही कामे, त्यांचा सिक्वेन्स आणि टायमिंग पद्धतशीरपणे व्हावेच लागते ना. हे बघ बादल, असे कुठलेही शिक्षण नसताना आजोबांनी कसे एक आत्मनिर्भर जग तर उभारलेच, शिवाय एक नीट पद्धत घालून दिली अवघ्या पसाऱ्याला. प्रत्येकाला आळीपाळीनं सारी कामे करायला लागल्याने सगळ्यांना सगळं जमतं, कुणाशिवायही काम अडून राहत नाही. हे केवढं भारी आहे.
तू धर्मराजा आहेस नील, बादल हसत म्हणाला. तुला सगळं चांगलंच दिसतं. अहो भाट, उद्यापासून आपल्या विद्यापीठानं आयोजित केलेल्या परिषदेसाठी येणार आहेस ना तू? मला करोनावरच्या सेशनचे पेपर्स ऐकायचे आहेत, नीलने विचारले. नो प्रॉब्लेम, काही नाही तर निदान पोरी तरी बघता येतील, बादलच्या उत्तराने नीलने कपाळाला हात लावला. त्या बहुआयामी आंतरराष्ट्रीय परिषदेला अनेक देशांचे मान्यवर उपस्थित होते. मात्र ही परिषद नेहमीसारखी रिसर्च ओरिएंटेड नसून चर्चासत्राच्या स्वरूपात होती. कोव्हिडच्या साथीच्या विळख्यातून जग नुकतेच बाहेर पडत होते. यापूर्वीच्या साथी अशा विश्वव्यापी नसल्याने लस, औषधे याविषयीच्या वैद्यकीय संशोधनापुरतीच परिषदेची व्याप्ती असायची. पण यावेळी देशोदेशीच्या अनुभवातून अशा संकटांना तोंड देण्याची काही उपाययोजना शोधता येईल या कल्पनेतून हे चर्चासत्र आयोजिले होते. या पार्श्वभूमीवर मुक्ताने सांगितले ते फारच वेगळे होते. मुक्ता ज्या गडचिरोली जिल्ह्यातील मेंढा लेखा गावातली मुलगी होती, त्या स्वयंसिद्ध आदिवासी गावाने खूपशा सहजपणे साथीला तोंड दिले होते. ते कसे हे विशद करताना मुक्ताने मेंढा लेखाच्या अनोख्या ग्रामव्यवस्थेबद्दल, त्यांच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक गुंफणीबद्दल सांगितले. या आत्मनिर्भर समाजरचनेमुळेच या भयानक संकटातून या परिसराचा यशस्वीपणे निभाव लागला हे तिने समारोपात अधोरेखित केले. प्रेझेंटेशन संपवून मुक्ताने श्रोत्यांना धन्यवाद देत विचारलं, एनी क्वेश्चन्स? आणि मग तिच्यावर प्रश्नांचा वर्षाव झाला. बहुतेक सगळ्यांनाच विस्कळीत झालेल्या व्यवस्थेमुळे जीवनावश्यक गरजा भागवणं जिकरीचं झालं होतं. मेंढालेखाचा काय अनुभव? रोजगार गेल्यावर तुमच्या लोकांनी कसं निभावलं? तुमच्याकडे पुरेशा आरोग्य सुविधा आहेत? मुक्तानं शांतपणे सारे प्रश्न ऐकून घेतले आणि ती बोलू लागली. कोविड काळात जशी जगभरातील अनेकांची कामे गेली तशी आमच्या गावातील लोकांची पण गेली. पण अडचणीला उपयोगी पडावी म्हणूनच आमच्या ग्रामसभेने नेहमीसाठीच धान्य बँकेची योजना केली आहे. आमच्या सामायिक शेतीत कुणी काय कुठे पेरायचे हेही ग्रामसभेने आधीच ठरवलेले असते. त्यामुळे शेतीचे उत्पादन चालूच होते. मी आधी सांगितल्याप्रमाणे आमचे गाव आत्मनिर्भर असल्याने आम्हाला आमच्या जीवनावश्यक गरजा निभवता आल्या.
तुमच्या गावाने सुरक्षिततेसाठी सीमाबंदी केली असेल ना? मग गावी परत येणाऱ्यांचे गाव सीमेबाहेर हाल झाले असतील, खरे ना? एकाने सहज स्वरात विचारले. आपल्याच लोकांना आम्ही कसे उपाशी मरू देऊ? तीक्ष्ण स्वरात मुक्ता म्हणाली. तरुणांना संसर्ग नको, आम्हाला झाला तर चालेल, असे म्हणत गावातल्या काही वयोवृद्ध लोकांनी वेशीवरील लोकांना रोज अन्न पुरवण्याची जबाबदारी घेतली. माझे आजोबा होते त्या गटात आणि त्यांनाही करोनाची लागण झाली आणि ते गेले. मुक्ताचा कंठ दाटून आला होता. सभागृहात एकदम शांतता पसरली. पण प्रश्न संपले नव्हते. इतक्या दुर्गम व मागासलेल्या भागात इंटरनेटच्या सुविधा खंडित होत असतीलच, मग संपर्कासाठी काय केले तुम्ही? अजून एकाने विचारले. स्वतःला सावरत मुक्ता म्हणाली, जंगलवासियांना हे प्रश्न कधीच पडत नाहीत. त्यांच्या पक्क्या एकजुटीमुळे त्यांना कधीच एकटेपणा जाणवत नाही. संपर्काबद्दल म्हणाल तर त्यांची स्वतःची खास रीत असते. उदाहरणार्थ धोक्याचा इशारा द्यायची शीळ अशी, आणि तिने चक्क एक छान शीळ घालून दाखवली. आणि सब ठीकची ही अशी. तिची दुसरी शीळ सभागृहातील टाळ्यांच्या कडकडाटात बुडून गेली. मुक्ताने सभा जिंकली होती. मग भोजनप्रसंगी आणि भोजनोत्तर तिच्याभोवती एकच गर्दी जमली. सगळ्यांशी हसून बोलत मुक्ता परत जायला निघाली. तोच हस्तांदोलनासाठी एक हात समोर आला. नमस्कार, मी नील ओझा, त्या हसतमुख तरुणाने स्वतःची ओळख सांगत म्हटले. मुक्ताला ते नाव ओळखीचे वाटले. डोक्याला ताण दिल्यावर तिला आठवले, विद्यापीठाच्या पर्यावरण संरक्षण मंचातर्फे जी वार्तापत्रे निघतात, चर्चासत्रांचे आयोजन होते, त्या संदर्भात हे नाव अनेकदा आले होते. आपण वाचले आहे त्यांचे लेख. नमस्कार, तुमचे पर्यावरणाचे आणि विशेषतः पाणी बचत, पाण्याचे शुद्धीकरण याविषयीचे लेख मी वाचले आहेत. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून, मुक्ता मनापासून म्हणाली. विशेषतः पर्माकल्चर व पाण्याच्या पुनर्वापराबद्दलच्या तुमच्या कल्पना खूपच नाविन्यपूर्ण आहेत. कल्पना नाहीत मॅडम, ती वस्तुस्थिती आहे आमच्याकडची. मी साऊथ कॅलिफोर्नियातील वाळवंटी प्रदेशातला. पर्माकल्चर ही आमची जीवनपद्धतीच आहे. नील बोलता बोलता थांबला. मुक्ताशी बोलायला अनेकजण खोळंबलेले पाहून त्याचा मोबाईल नंबर एका कागदावर खरडून तिला देत तो म्हणाला, भेटूच. नि गेला सुद्धा. बऱ्याच वेळानं गर्दी ओसरून मुक्ताची सुटका झाली. थोडी शांतता मिळाल्यावर मुक्ता अंतर्मुख झाली. कुठून कुठे आलो आपण? आधी मेंढालेखा, मग JNU आणि इथे या स्वातंत्र्यप्रिय अमेरिकेतल्या विद्यापीठात.
पर्यावरण संरक्षक व्यवस्थापनशास्त्र याचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला इथे शिष्यवृत्तीसह प्रवेश मिळाला आणि मोहन काकांच्या प्रेरणेतून आपण पाहिलेलं स्वप्न साकार झालं. मोहन हिराबाई हिरालाल, आपले मोहन काका आणि मेंढा लेखाच्या विकासाचे शिल्पकार. त्यांच्याविषयी बोलताना आजोबा थकत नसत. पुन्हा एकदा आजोबांचा आवाज मुक्ताच्या कानात घुमू लागला. काय सांगू पोरी, जंगलाचे राजे होतो आपण आदिवासी. पण ते गोरे आले नि 1927च्या त्यांच्या वनकायद्याने आदिवासींना आपल्याच घरात चोर ठरविले. तेव्हा भोगलं ते निदान स्वतंत्र भारतात तरी बदलावं म्हणून आम्ही मेंढावासियांनी खूप प्रयत्न केले. मी पण होतोच की त्या चळवळीत. पण आम्ही पडलो अडाणी. सरकारी कामकाजात आमची डाळ शिजेना. पण तुझ्या मोहन काकांसारखा तरुण कार्यकर्ता मदतीला आला तसं चळवळीला नीट वळण लागलं बघ. मग कुठे 2009 साली नवा कायदा आला आणि आपल्याला पुन्हा आपले हक्क गावले. मोहन्याच्या शब्दात मोठी जादू आहे बघ. नुसते हक्क मिळवून देऊन तो गप राहिला नाही, तर त्यानं ही ग्रामसभा, सामायिक व्यवहार, आपल्या गावात आपला कायदा असं सगळं बैजवार सगळ्यांना समजावून दिलं आणि करून पण घेतलं. आता जे मेंढा लेखाला नाव मिळतंय ना ते सगळं त्याच्यामुळे. पण तो म्हणतो, छे छे, हे सगळं तर तुम्ही केलं, मी फक्त निमित्त झालो बास. आता बघावं तिकडे जे ते बेणं मी याव केलं नि त्याव केलं अशा बाता मारतंय आणि हा म्हणतोय मी निमित्त मात्र. असा मोहून टाकतो हा मोहन्या. आजोबांच्या थरथरत्या शब्दातून कौतुक ओसंडून वाहत होतं. खरंच किती बळ होतं मोहन काकांच्या शब्दात. त्यांची शब्दफुलं तरुणांसाठी चमकणारे तारे बनत. एकदा आपण त्यांना तसं बोलूनही दाखवलं. त्यावर ते म्हणाले होते, मुक्ता, उत्साही डोळ्यांच्या तरुण प्रकाशात धुलीकणसुद्धा लोलकासारखे चमकतात. तुमच्या जिद्दीनेच त्यांना ताऱ्यांची प्रतिष्ठा मिळते. जिद्द तर आनुवंशिकतेनेच आपल्याला मिळाली आहे. त्याबरोबर होता काकांवरचा असीम विश्वास. मेंढालेखासारख्याच आत्मनिर्भरतेचा वसा घेतलेल्या जगभरातल्या नमुन्यांचा अभ्यास करायचा, तंत्रज्ञानाची मदत घेऊन आजची व्यवस्था अधिक बळकट कशी करायची हे शिकायचं, हेच मग आपलं ध्येय ठरलं. काकांची शब्दफुलं अशी ध्रुव तारा बनली. खरंच काकांना नीलबद्दल आणि त्याच्या पर्माकल्चरबद्दल सांगायलाच हवं. त्यांनाही आवडेल ते समजून घ्यायला.
पर्माकल्चरबद्दल मुक्ताला उत्सुकता होतीच. नील भेटल्यावर ती अधिकच वाढली. You know Mukta, आपण दोघेही एकाच बिरादरीचे आहोत. अशी चमकून बघू नकोस. पर्माकल्चरची मूलभूत तत्त्वे तुमच्या मेंढालेखा संस्कृतीसारखीच आहेत. निसर्ग निरीक्षण करून त्यातून शिकणे, नैसर्गिक ऊर्जा साधनांचा वापर करून आत्मनिर्भर होणे ही तर मूलतत्वेच आमची. आता बघ, तुमच्या आमच्या दोन्ही कार्यसंस्कृतीचे किती साम्य वाटतंय ना? अर्थात तपशिलात बरेच फरक असणारच. आणखी सांगू? नील पुढे म्हणाला. आपली कार्यपद्धती मधमाशांच्या पोळ्यासारखी किंवा मुंग्यांच्या वारुळासारखी आहे. गमतीचा भाग म्हणजे मधमाशी, मुंगी, हत्ती ही मंडळी मातृप्रधान, उलट हरणं, वाघ, सिंह वगैरे पितृप्रधान असतात. वा नील, आणि तुमचा कळप कुठल्या प्रकारातला आहे? मुक्तानं हसत विचारलं. मात्र तिला उत्तर देताना गंभीर होत नील म्हणाला, सध्या तरी पितृप्रधान आहे, पण मला ते सारं बदलायचं आहे. माझा स्त्री पुरुष समानतेवर आणि स्वातंत्र्य व लोकशाहीवर गाढ विश्वास आहे. पर्माकल्चरची शाश्वत तत्वे आणि तुमच्या गावगाड्यासारख्या सगळ्याच व्यवस्थेत साऱ्यांचा सहभाग असे काहीतरी मला आदर्शवत वाटते. नील आणि मुक्ताच्या भेटी वाढू लागल्या. नीलने तिला त्यांच्या रोजच्या जीवनातील अनेक गोष्टी सांगितल्या. सुरुवातीला केवळ आजोबांच्या कुटुंबाएवढीच मर्यादित ती वस्ती त्यांच्या भारतीय पद्धतीनेच वागत होती म्हणे. बायका घुंगट काढत नव्हत्या, पण स्वयंपाकघर आणि गृहव्यवस्था त्यांच्याचकडे होती. सुरुवातीला म्हणजे आता वाढली आहे का वस्ती? मुक्तानं विचारल्यावर नील सांगू लागला. हळूहळू दूरचे जवळचे नातेवाईक, कामाच्या शोधात आलेले मेक्सिकन येत राहिले आणि वस्ती वाढत गेली. पाण्यापासून पैशापर्यंत कमतरताच असल्याने नवे मार्ग शोधले गेले. सूर्यचुली, सोलर कुकर अशी साधने आली. पाण्याची बचत व पुनर्वापराच्या दृष्टीने केंद्रीय स्वयंपाकघर आले. तिथले पाणी साठवून कमी पाण्यावर जगणाऱ्या भाज्यांची लागवड होऊ लागली. पर्यावरणवादी संस्थांच्या मदतीने सोलर पॅनल्स बसवण्यात आली आणि विजेच्या संदर्भात वस्ती स्वयंपूर्ण झाली. आता आजोबांच्या लक्षात आलं की नव्या पद्धती, साधनं वापरणं सोयीचं आणि शहाणपणाचं आहे. त्यामुळे त्यांनी हुशार मुलांना बाहेर शिकायला पाठवायला सुरुवात केली. त्यानिमित्ताने नवे विचार, शेतीतील बारकावे अशा अनेक गोष्टी कळल्या. अशा प्रकारे नील व त्याची वस्ती सुखाने नांदू लागले. मुक्ताने भरतवाक्य जोडले. तसं कधी नेहमीच राहतं का मुक्ता? परिस्थिती बदलते, माणसं बदलतात. पोट भरून मिळू लागलं की आणखी हवंचा ध्यास लागतो. समष्टीकडून माणूस पटकन आपल्या स्वार्थाकडे झुकतो आणि बघता बघता दुही वाढून पत्त्यांचा मनोरा कोसळावा तशी साम्राज्यसुद्धा कोसळतात.
व्यथित झालेल्या नीलकडे बघत आश्चर्याने मुक्ता म्हणाली, नील. तिची भीती ओळखून नील म्हणाला, तसं अजून काही घडलं नाही अगं, पण घडू शकतं. अस्वस्थता जाणवते वातावरणातली. म्हणून तर तुमच्या लवचिक आणि मजबूत व्यवस्थेचं कौतुक वाटतं. तुमच्याकडे नाही का गं सत्तेसाठी स्पर्धा किंवा असंतोष? सत्तेसाठी स्पर्धा नाही, कारण कुणा एकाच्या हातात सत्ता नाही. जे आहे ते सामायिक. जबाबदारी, उत्पन्न, अधिकार सगळे समान. असंतोष असला तर तो ग्रामसभेत बोलायचा, त्यातून मार्गही सुचवायचा. पण हे आत्तापर्यंतचे चित्र. उद्याचं काय सांगावं. म्हणून तर मी आले इथे इतरांच्या पद्धती शिकायला. दोघेही स्तब्ध झाले. दोघांचाही ध्रुवतारा एकच होता तर. नीलला वाटलं, पण रस्ताही एकच असेल का? आता दुप्पट जोमानं दोघांचेही काम सुरू झाले. नवनवे संदर्भ, नवे प्रयोग, अपारंपरिक साधने. त्यांच्या अभ्यासात काहीही वर्ज्य नव्हते. मुक्ता व नीलची जोडी अशी बरेचदा एकत्र दिसू लागली. एकदा बादलने नीलला विचारलेच, गावकी छोरी पटवलीस की काय? कावीळ झालेल्या माणसाला ना सारेच पिवळे दिसते. नीलने त्याला टोलवले. त्यांनी टोलवले खरे, पण क्षणभर त्या कल्पनेचा मोह त्यालाही पडला. थँक्सगिव्हिंगच्या सुट्टीत घरी जाताना त्याने मुक्ताला पण आमंत्रण दिलं. तेव्हा तिच्या प्रतिक्रियेबद्दल तो साशंक होता, पण ती लगेच हो म्हणाली आणि आल्यानंतर सगळ्यांमध्ये छान मिसळून गेली. अगदी आजोबांशीही तिच्या गप्पा रंगायच्या. तिच्या ज्ञानाची खोली आणि तिची प्रगल्भता यामुळे ते भारावून गेले. नाताळच्या सुट्टीत पुन्हा येण्याचे त्यांनी तिच्याकडून कबूल करून घेतले. दोघेही परतली आणि पुन्हा कामात बुडून गेली. अभ्यासाच्या धुंदीत गर्क असतानाही एक गोष्ट मुक्ताच्या लक्षात येऊ लागली. विद्यापीठातले वातावरण 180 अंशात बदलत होते. नव्या सत्रात अभ्यासक्रमातील काही विषयांचे क्रेडिट कमी झाले तर काही विषयच रद्द झाले होते. हे बदल आपल्या आयुष्यातही वादळ उठवतील हे मुक्ताला स्वप्नातही वाटलं नव्हतं. अचानक एक दिवस तिच्या विभागातील रिसर्च स्कॉलर्सना सांगितलं गेलं की त्या विभागाची आर्थिक मदत कमी झाल्याने त्यांनी एकतर बाहेरून मदत मिळवावी किंवा विषय बदलावे. मुक्ता सुन्न झाली. तिचं काम आता शेवटच्या टप्प्यावर आलं होतं. विषय बदलणे तर अशक्यच होतं, पण मग बाहेरून मदत मिळू शकेल अशी एक आशा पण वाटत होती. परिषदेच्या नंतर अनेकांनी तिच्या कामात रस दाखवला होताच. विद्यापीठाच्या परवानगीने कन्सल्टेशनचं कामही करता येईल असं वाटत होतं. मुक्ता स्वतःशीच म्हणाली, एक दार बंद झालं ना तर दुसरी उघडतातच मुक्ता.
नीलपर्यंत या बातम्या आल्याच होत्या. नाताळच्या सुट्टीत मुक्ता शांत मनाने नीलबरोबर त्याच्या घरी गेली. त्याच्याबरोबर सूर्योदय, सूर्यास्त, ताऱ्यांनी खच्चून भरलेलं आकाश पाहताना एक अद्भुत शांतता तिच्या मनात पसरायची. एका संध्याकाळी निसर्गातली रंगांची उधळण पाहत असताना नीलने हळुवारपणे विचारलं, मुक्ता, तुला आवडेल इथं राहायला नेहमीसाठी? मग तिच्या उत्तराची वाट न पाहता त्यानं विचारून टाकलं, लग्न करूया आपण? मुक्तानं चकित होऊन नीलकडे पाहिलं. तो मनाच्या आतल्या गाभ्यापासून गांभीर्यानं पुढे म्हणाला, अगं सगळ्यांनाच असं वाटतंय बघ. आजोबांनी त्यासाठीच तर तुला बोलावलं इथं. म्हणजे ही आजोबांची कल्पना आहे? गोंधळून मुक्तानं विचारलं. नाही मुक्ता, कल्पना माझीच आहे, पण ती ओळखली त्यांनी. मला काय म्हणाले माहिती आहे? ते म्हणाले, रत्नपारखी आहेस बेटा, ही मुलगी आपल्या कुळाचा तर उद्धार करेलच, पण आपल्या या वाळवंटाचं नंदनवन करेल. नील, तुझ्यासारखा जिवलग साथीदार मिळायला खरंच भाग्य लागतं. पण माझं गाव माझी वाट पाहत आहे रे. मी इथं आले ते मेंढा लेखासाठी. आधीच्या पिढीनं मोठ्या परिश्रमाने मिळवलं ते जपण्या वाढवण्यासाठी. हे असं सोनेरी प्रलोभन स्वीकारणं म्हणजे गावाशी द्रोह करणंच ठरेल ना? मला सांग, तू येतोस भारतात? राहूया का तिथे लग्न करून? नीलचा कळवळलेला चेहरा वाचत तीच पुढे म्हणाली, पण मलाच नाही आवडणार ते. तू ऋणी आहेस इथल्या जमिनीचा, निसर्गाचा. अरे लग्न केले नाही तरी जीवलग मित्र आहोस की आपण. आजोबांना नीलचा चेहरा पाहूनच कळलं मुक्ताचं उत्तर. क्षणभर ते गंभीर झाले आणि दुसऱ्या क्षणी मोठ्यानं हसत मुक्ताला म्हणाले, आमच्या रांगड्या गड्याला प्रेमाची मागणी कशी घालावी ते कळलेलं दिसत नाहीये. तुमच्या जुन्या नाटकातला नायक करहा करी धरीला शुभांगी म्हणत ते प्रियाराधन की काय ते करायचा, असलं काही याला जमलं नसेल. खट्याळपणे बादल हसला आणि नीलचा चेहरा पडला. गोंधळून मुक्ता म्हणाली, नाही आजोबा, पण मला कळलं मला. तुला तुझं गाव, त्याबद्दलचं कर्तव्य महत्त्वाचं वाटतंय. तुझा अभिमान वाटतो पोरी मला. पण माझं एक काम करशील? तुमच्या गावासारखी व्यवस्था मला इथे करायची आहे. इतके दिवस माझ्या तंत्रानं मी सगळ्यांना वागवत होतो, पण आता ते बदलायला हवं. त्यासाठी मला मदत कर. माझी सल्लागार हो. बदल्यात मी तुला ती कसली शीप ती देतो ना.
शीप नाही, स्पॉन्सरशिप आजोबा, बादल म्हणाला. उत्तरादाखल मुक्ता आजोबांच्या पायाशी वाकली. तिला उठवून मायेनं थोपटत ते म्हणाले, पण मला सांग, तिकडे विद्यापीठात बसून माझं काम तुला कसं करता येईल? इथं राहावं लागेल ना? इतका वेळ गप्प बसल्या नीलनं म्हटलं, गरज पडेल तेव्हा येईल ती, पण बाकी सगळी रिमोटली करता येतात कामं आजकाल. तेच तर म्हणतो मी, सारंच हवं तर रिमोटली आणि गरज पडल्यास पर्सनली करता येतं या जमान्यात, खरं ना? आजोबांची ही खोडकर मल्लीनाथी ऐकून मुक्ताकडे हळूच पाहत नीलनं न आलेला घाम पुसला आणि मुक्तानं त्याची नजर चुकवली. आजोबांची मुक्ताला सल्लागार नेमण्याची योजना म्हणजे सगळ्यांसाठीच विन विन सिच्युएशन ठरली. वाळवंटातलं पर्माकल्चरचं इवलंसं रोपटं चांगलंच फोफावलं नि त्याला वाढविण्यात तरुणाईला मजा वाटू लागली. खऱ्या अमेरिकेतल्या रॅटरेसपेक्षा हे निवांत आयुष्य त्यांना लोभावू लागलं. आपल्यानंतर या आपल्या गोतावळ्याचं काय होणार ही चिंता नीलच्या आजोबांना वाटेनाशी झाली. नील मुक्ताला आपण एकमेकांना किती पूरक आहोत हे समजलं. त्याचबरोबर एकमेकांशिवाय किती अधुरे आहोत हेही जाणवलं. शिकणं संपवून मुक्ता मायदेशी परत निघाली. विमानतळावर निरोप द्यायला अर्थातच नील आलेला. सिक्युरिटीच्या रांगेत नाहीशा होणाऱ्या मुक्ताला त्याचे डोळे सांगत होते, मुक्ता, मी वाट पाहतोय बरं. समाप्त. धन्यवाद.